Surya Varta news.
Vaijapur Maharashtra ग्रामीण बँकेत चोरीचा प्रयत्न व जाळपोळ, पंधरा लाखांचे नुकसान, सहा आरोपी गजाआड, एक फरार झाले असून सविस्तर माहिती अशी. पोलीस अधीक्षक कार्यालय छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांनी पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितले की, वैजापूर येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेत चोरीचा प्रयत्न करून बँकेला आग लावून सुमारे पंधरा लाख रुपयांचे नुकसान करणाऱ्या टोळीचा छडा लावत छत्रपती संभाजीनगर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने सहा आरोपींना अटक केली असून एक आरोपी अद्याप फरार आहे. ही घटना वीस एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून चोवीस मिनिटांनी घडली. बँकेचे मॅनेजर बजरंगलाल ठाका यांनी याबाबत वैजापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. चार अनोळखी व्यक्तींनी स्विफ्ट गाडी एम एच चौदा बी एक्स एकोणऐंशी अठ्ठ्याऐंशी मधून येऊन बँकेचे शटर तोडून प्रवेश केला व बँकेत आग लावली. आगीत A T M card, chequebook, D D book, cash voucher, computer, U P S, furniture, व्यवहाराशी संबंधित कागदपत्रे जळून खाक झाली. या प्रकरणाचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी सापडलेल्या गाडीची कसून चौकशी केली. त्यातून मिळालेल्या माहितीच्या आधारे अक्षय ज्ञानेश्वर कराळे, राहणार करंजगाव, तालुका वैजापूर याला अटक करण्यात आली. चौकशी दरम्यान त्याने बँकेच्या एका जुन्या प्रकरणाचा बदला घेण्यासाठी हा कट रचल्याचे सांगितले. यासोबतच पुढील आरोपींची नावे भरत शिवाजी कदम, राहणार वीरगाव, सचिन सुभाष केरे, वैभव उर्फ गजू पंढरीनाथ केरे, दोघे राहणार गवळी शिवरा, तालुका गंगापूर, धारबा बळीराम बिराडे, राहणार अंधोरी लातूर आणि आप्पा बालाजी बने, राहणार अंधोरी लातूर. त्यांपैकी आरोपी धारबा याचे नाक आगीत जळाले असून आप्पा बने हा फरार आहे. घटनास्थळी जळाल्याची माहिती ताब्यात घेतलेल्या आरोपींनी दिली. सदर कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सतीश वाघ, सपोनी पवन इंगळे व त्यांच्या पथकाने केली. Suryavarta news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.
होती सर ही.
अ, रात्री सव्वा तीन वाजता सुमारास महाराष्ट्र ग्रामीण बँक अ, वैजापूर येथे आज एक स्फोट झाल्यासारखा, डीपी फुटल्यासारखा आवाज झाला. त्याच्यावरून आम्ही पुढच्या एक मिनिटामध्ये आम्ही पोहोचलो इथे. पाहिलं तर बँक जळत होती आणि एक अ, छोटी स्विफ्ट गाडी बँकेच्या समोर उभी होती. ती गाडी आम्ही ताब्यात घेतलेली आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आणि तपास पथके रवाना करण्यात आलेली आहे.
सर, आता समजा बँक फोडण्याचा प्रयत्न होता का?
बँक फोडण्याचा प्रयत्न झालेला आहे.
आणि याच्यामध्ये जे आरोपी होते त्यांना काही इजा वगैरे असा काही प्रकार किंवा धरले?
असं वाटत नाही काही आता सध्याच्या तर नाही दिसत काही असं.
कारण सर, स्फोट एवढा मोठा होता की परिसरामध्ये आवाज गेला म्हणजे.
हां, हो ना, आता इथं कोणी जखमी वगैरे नाही आहे. रात्रीसुद्धा नाही दिसलं कोणी आम्हाला, आम्ही आल्या आल्या, कारण एक एकच मिनिटात मी पोहोचलो इथं स्पॉटला.
अच्छा अच्छा.
त्याच्यासाठी रात्री कोणी जखमी वगैरे नव्हतं, त्याच्यानं शक्यता कमी आहे.
म्हणजे याचा अर्थ असा समजावा की ती आरोपी गाडी सोडून पळ पळून गेले.
पळून गेले, पळून गेले. Yes yes.
Sir, बँकेतर्फे काही गुन्हा वगैरे दाखल झाला?
हां, फिर्याद चालू आहे, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
रात्रीच्या घटना तीन वाजताची आहे. तीन वाजता ही बँकेला चोरट्यांनी गॅस कटर लावून स्फोट केला. स्फोट लावल्यानंतर शटर आणि चॅनल गेट तुटून बाहेर पडलं. सव्वा तीन वाजता आम्हाला फोन आला. त्यावेळेस आम्ही आमची जागा असल्यामुळे आम्ही पळत आलेलो आहे. त्यावेळेस असं कळलं की चोरांची गाडी इथंच होती आणि तीन चोर इथून चालले गेले पुढे
त्यांनी शटर उचकून मध्ये गेले ते.
मध्ये गेले. त्यांनी गॅस कटरनी त्यांचा गॅस कटरचा टाकीचा स्फोट झाल्यानंतर शटर चॅनल गेट तुटून बाहेर पड रस्त्यावर आलं.
बरं, बँकेमधली कॅश वगैरे काही जळाली काही?
इतकं नाही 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 बँकेत कॅश स्ट्रॉंग रूम जसं तसं आहे.
स्ट्रॉंग रूम आहेच.
हां.